डॅमेज बारा बारा रुपये बारा बारा रुपये कार चौदा पंधरा पंधरा सोळा सोळा सतरा सतरा अठरा अठरा एकोणीस एकोणीस वीस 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 रुपये वीस एकवीस रुपये एकवीस एकवीस रुपये कार घरतीस रुपये बावीस चोवीस पंचवीस रुपये पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपये सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस रुपये एकोणतीस तीस रुपये तीस एकतीस रुपये एकतीस बत्तीस रुपये बत्तीस तेहतीस रुपये तेहतीस चौतीस रुपये चौती पस्तीस रुपये पस्तीस पस्तीस रुपये पस्तीस छत्तीस रुपये छत्तीस रुपये छत्तीस छत्तीस सदतीस रुपये अडतीस रुपये अडतीस एकोणचाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस एक्कावन्न बावन त्रेपन्न चौपन्न रुपये चौपन्न पंचावन्न छप्पन रुपये छप्पन साठ रुपये साठ एकसठ बासष्ट रुपये बासष्ट पासष्ट रुपये पासष्ट सासष्ट अडुष रुपये अडुसठ रुपये अठत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर शहात्तर सत्याहत्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये ऐंशी एक्क्याऐंशी रुपये एकाऐशी रुपये एक्ऐशी ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी ब्याऐंशी रुपये का नव्वद ब्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव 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 रुपये चौऱ्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये एकशे सात रुपये एकशे सात आठ रुपये एकशे आठ एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा अकरा रुपये एकशे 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 अकरा रुपये तेहतीस रुपये एकतीस चौतीस रुपये चौतीस पस्तीस रुपये पस्तीस छत्तीस रुपये छत्तीस सदतीस रुपये सत्तीस अडतीस रुपये अडतीस एकोणचाळीस चाळीस रुपये चाळीस एकाच्या बेचाळी रुपये बेचा चव्वेचा रुपये चव्वेचा पंचावन्न रुपये पंचाळीस हे चार रुपये से चा सत्तेचा रुपये सत्तेच्या अठ्ठेचा रुपये आठतीचा एकोणपन्नास रुपये एकोणपन्नास रुपये एकोणपन्नास एकोणपन्नास रुपये रुपये ऐंशी एक्क्याऐंशी रुपये एक्याऐंशी पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी ऐंशी रुपये शहाऐंशी शहाऐंशी रुपये शहाऐंशी रुपये शहाऐंशी सत्त्याऐंशी रुपये सत्त्याऐंशी सत्त्याऐंशी रुपये सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद रुपये एकोणनव्वद रुपये एकोणनव्वद रुपये एकोणनव्वद रुपये एकोणनव्वद एकोणनव्वद रुपये का नव्याण्णव रुपये नव्याण्णव शंभर रुपये शंभर एक रुपये एक दोन रुपये दोन तीन रुपये तीन चार रुपये चार चार रुपये चार पाच रुपये एकशे सहा रुपये एकशे सहा रुपये एकशे सहा रुपये सोळा सोळा छत्तीस सदतीस रुपये अडतीस एकोणचाळीस रुपये एकोणचाळीस चाळीस रुपये चाळीस एक्केचा रुपये एक चार रुपये एक <trucks> एके चार रुपये चौवे चार रुपये चौवेचा पंचान रुपये पंचा रुपये का छप्पन सत्तावन अठ्ठावन्न रुपये अठ्ठावन्न साठ एकसठ रुपये एकसष्टासष्ट त्रेसष्ट रुपये त्रेसठ पासष्ट सहाठ रुपये सासठ सदुष रुपये अडुसठ सत्तर रुपये सत्तर सत्तर रुपये सत्तर एकाहत्तर रुपये एकाहत्तर एकाहत्तर रुपये एकाहत्तर रुपये एकाहत्तर रुपये एकाहत्तर एकाहत्तर रुपये सत्तर रुपये अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये ऐंशी एकाऐशी ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये का अठ्ठ्याण्णव रुपये पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव रुपये अठ्ठ्याण्णव शंभर रुपये शंभर शंभर रुपये का रुपये एकोणऐंशी रुपये ऐंशी रुपये ऐंशी एक्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये चौरे पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद रुपये एकोणनव्वद नव्वद रुपये नव्वद एक्क्याण्णव रुपये एक्क्याण्णव एक्क्याण्णव रुपये का शहाण्णव सत्त्याण्णव रुपये अठ्ठ्याण्णव रुपये अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर रुपये शंभर एक रुपये शंभर रुपये शंभर एक रुपये एक दोन रुपये दोन तीन रुपये तीन चार पाच रुपये एकशे पाच रुपये एकशे पाच रुपये एकशे एक पाच रुपये एकशे पाच रुपये एकशे पाच रुपये एकशे पाच रुपये कार रुपये बारा पंधरा रुपये पंधरा अठरा रुपये अठरा अठरा रुपये एकशे एकोणीस रुपये एकोणीस वीस रुपये वीस वीस रुपये एकशे वीस रुपये का अठरा रुपये एकशे अठरा वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये का तीस बत्तीस रुपये बत्तीस पस्तीस रुपये पस्तीस पस्तीस रुपये पस्तीस रुपये एकशे पस्तीस रुपये एकशे पस्तीस रुपये का